नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 28 मार्च 2025. आज हळदीच्या दरात काहीशी थोडीफार सुधारणा पाहायला मिळत आहे, पण अनेक बाजार समितीमध्ये हळदीचे भाव हे स्थिर पाहायला मिळत आहेत. पहा लगेच वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,330 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे नांदेडला 1457 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय 10,700 रुपये, सर्वसाधारण दर 12,650 रुपये, तर जास्तीचा दर 13,900 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 66 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 21,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 24,000 रुपये मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे वसमतला 1211 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,675 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,350 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. हळद आलेली आहे, आवक आलेली 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,605 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,620 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,410 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 9,120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 28,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.